तर भाजपकडून या लोकसभेला काही नव्या सेलिब्रिटींना लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये अक्षय कुमार, कंगना राणौत, युवराज सिंग आणि वीरेंद्र सेहवाग याच्यासह माधुरी दीक्षितचं नाव देखील चर्चेत आहे.
लोकसभा निवडणुकीत एनडीए चारशे पार आणि भाजपनं तीनशे सत्तर जागा जिंकण्याचा संकल्प सोडलाय. देशभरात असलेली भाजपची पक्ष संघटना कामाला लागली आहे. अवाढव्य प्रचार यंत्रणा, पंतप्रधान मोदी, अमित शहा यांचे झंझावाती दौरे येत्या काळात पाहायला मिळतील. त्याचबरोबर तीनशे सत्तर जागांचं उद्दिष्ट गाठण्यासाठी काही नव्या सेलिब्रिटींनाही यावेळी भाजपा मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. कोणकोणत्या सेलिब्रिटींची चर्चा? अक्षय कुमार दिल्ली, युवराज सिंग पंजाब, माधुरी दीक्षित मुंबई, वीरेंद्र सेहवाग हरियाणा, कंगना रनौत उत्तराखंड.
दिल्ली आणि पंजाबमध्ये काँग्रेस आणि आप एकत्र निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे या ठिकाणी भाजपाच्या मनोज तिवारी, गौतम गंभीर या जुन्या चेहऱ्यांपेक्षा नवीन स्टार चेहऱ्यांना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. अक्षय कुमार हे चांदनी चौकातून निवडणूक लढवतील अशी शक्यता वर्तवली जाते, तर माधुरी दीक्षित आणि कंगना रनौत यांचीही नावं चर्चेत आहेत.
भाजपनं दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही अनेक सेलिब्रिटींना संधी दिली होती. दोन हजार एकोणीस लोकसभेतील भाजपचे सेलिब्रिटी स्मृती इराणी अभिनेत्री, गौतम गंभीर क्रिकेटर, सनी देओल अभिनेता, हेमा मालिनी अभिनेत्री, किरण खेर अभिनेत्री, रवी किशन अभिनेता, मनोज तिवारी अभिनेता, राज्यवर्धन राठोड खेळाडू. काँग्रेस आणि इंडिया आघाडी विरोधात रणनीती आखताना अनेक ठिकाणी भाजपा मोठे चेहरे देण्याची शक्यता आहे. यातून काही जुन्या सेलिब्रिटी खासदारांऐवजी नव्या सेलिब्रिटींना संधी दिली जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.